भोकर पोलीस स्टेशन मराठवाड्यात दुसऱ्या क्रमांकाने सन्मानित. भोकरचे पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. 100 दिवसाची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेअंतर्गत पोलीस स्टेशन भोकर या कार्यालयाने सर्वांगीण सर्वोत्कृष्ट कामगिरी करत मराठवाडा विभागात दुसरा स्थान पटकावले आहे. या सर्वोत्कृष्ट कार्यामुळे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून भोकर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले आहे. 100 दिवसाची कार्यालयीन सुधारणाची विशेष मोहीम विभाग स्तरावर उत्कृष्ट कामगिरी बजावलेली महाराष्ट्रातील तालुकास्तरीय शासकीय कार्यालय दुसरा टप्पा या कार्यक्रमाचा निकाल जाहीर झाला. नांदेड पोलीस दलाने केलेल्या उत्कृष्ट कामगिरीचा महाराष्ट्र शासनाने आढावा घेऊन पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली व भोकर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांच्या नेतृत्वाखाली विविध सर्वांगीण उत्कृष्ट उपक्रम राबणाऱ्या भोकर पोलीस स्टेशन या कार्यालयास उत्कृष्ट कामगिरीबद्दल छत्रपती संभाजीनगर मराठवाडा विभागातून दुसऱ्या क्रमांकाचे सन्मानित करण्यात आले आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून गुरुवारी दिनांक सप्टेंबर 17, 2025 रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वाक्षरीने पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले आहे. या मोहिमेअंतर्गत नांदेड पोलीस दलाच्या वेबसाईटचे अद्ययावतीकरण करण्यात आले. ईस ऑफ लिव्हिंगची सुरुवात करण्यात आली. या अंतर्गत नागरिकांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने पेट्रोलिंगची सुरुवात करण्यात आली. त्या अनुषंगाने शहरात एकूण 754 व ग्रामीण भागात एकूण 731 ठिकाणी टी कोड लावण्यात आले. तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात आले व दर शनिवारी तक्रार निवारण दिन साजरा करून आज पावतो एकूण 1811 तक्रारीचे निवारण करण्यात आले. नांदेड जिल्हा पोलीस दलातील सर्व कार्यालयात दर मंगळवारी स्वच्छता मोहीम राबवण्यात आले. कार्यालयातील सर्व जुने रेकॉर्ड यांची छाननी करून आवश्यक रेकॉर्ड जतन करण्यात आले. याचे अ व ब रेकॉर्ड करून निर्गती केली. अभिलेख कक्षाची सफाई करून अभिलेखाची अ ब क ड पद्धतीने गठ्ठे बांधणी करण्यात आली. जुन्या वाहनाचे लिलाव करण्यात आले. मुद्देमालाचा पंचनामा करून मुद्देमाल नाश करण्यात आला. नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या कार्यालयात पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहाची स्वच्छता, सर्व कार्यालया दिशादर्शक फलक, कार्यालयाचे परिसराचे सुशोभीकरण, सुसज्ज प्रतीक्षालय या सोयी सुविधा करण्यात आल्या. मिशन उडान, ऑपरेशन वारसा जतन, नांदेड पोलीस लीग, मिशन निर्भया, मिशन समाधान, मिशन निर्धार, मिशन एकता असे उपक्रम राबवण्यात आले. भोकर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांनी आपल्या सहकारी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन भोकर पोलीस ठाण्यात वरील सर्व उपक्रम राबवून नेत्रदीप कामगिरी बजावून आपल्या कार्यालयास मराठवाड्यातून द्वितीय क्रमांक मिळवून दिला.